जे कौटुंबिक वादाची प्रकरणं आहेत ती खूप सारी न्यायालयामध्ये येत आहेत. जेव्हा दोन कुटुंबांचं मनोमिलन होतं, लग्न होतात आणि लग्न झाल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टीवरून कुटुंबामध्ये वादविवाद सुरू होतात आणि कुटुंबामध्ये वादविवाद सुरू झाल्यानंतर जेव्हा त्या पती पत्नीचं एकमेकांशी जुळत नाही, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात, दोघं विभक्त राहायला लागतात आणि त्या दरम्यान जी पत्नी आहे ती कोर्टामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करते, पती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करतात. तर आपल्याला माहित आहे की जी महिला असते ती जे जुनं भारतीय दंड संहिता होतं चारशे अठ्ठ्याण्णव ए, हे कलम मुद्दा म्हणून सांगतोय की नवीन कायद्यातली कलम जी आहेत ती सर्वसामान्यांना माहित नाहीत. तर ते छळ केला, त्रास केला, पैशाची मागणी केली, सोन्याची मागणी केली, या अनुषंगाने पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करते, कौटुंबिक हिंसाचाराची केस दाखल करते. एवढंच नाही तर दिवाणी स्वरूपाच्या पोटगीचा दावा, फौजदारी जी आहे ती पोटगी मागणी करते, क्रिमिनल एम ए नंबर दाखल करून, क्रिमिनल किरकोळ अर्ज दाखल करून. आणि या सर्व याच्यामध्ये जे पती आहेत ते सुद्धा पत्नीने नांदण्यास यावे यासाठी जो आहे तो अर्ज करतात. परंतु या सर्व गोष्टींमध्ये जे पत्नीने म्हणजे महिलेने जी केस केलेली असते तर त्या केसमध्ये बऱ्याच वेळा कुटुंबातील त्या सदस्यांची सुद्धा नावं घातली जातात की ज्यांचा अर्थार्थी त्या पती पत्नीच्या वादाशी काहीही संबंध नसतो, परंतु केवळ त्यांना त्रास देण्यासाठी किंवा जसं की जी त्या महिलेची नणंद असते म्हणजे पतीची बहीण असते, तर त्या बहिणीचे पती हे नोकरीला असतात, बहीण नोकरीला असते, तर त्यांची नावं जी आहे ती केसमध्ये घातली जाते जेणेकरून त्यांच्यावर दबाव निर्माण व्हावा. आणि जेव्हा अशा प्रकारच्या केसेस दाखल केल्या जातात तर या केसेसमध्ये जे आरोप असतात ते सर्व मोघम असतात. विशेषतः पती आणि त्यांचे रिलेटिव्ह, त्यांचे जे नातेवाईक आहेत तर त्यांच्या विरुद्ध ज्या अशा प्रकारच्या केसेस दाखल होतात तर त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे कौटुंबिक केसेसच्या संदर्भामध्ये. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने रिसेंट केस लॉ आहे दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यातला बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा न्याय निर्णय दिलेला आहे. आणि केसचं नाव ज्युनियर वकील मित्रांसाठी सांगतोय की नवनीश अग्रवाल विरुद्ध स्टेट ऑफ हरियाणा असं पार्टीचं नाव आहे. नव नवनीश अग्रवाल विरुद्ध स्टेट ऑफ हरियाणा आणि याचं जे एस एल पी नंबर आहे तो आहे सोळा दोनशे सतरा दोन हजार चोवीस. तर या न्याय निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की in matrimonial disputes the husband's relatives should not be mechanically implicated in criminal proceedings without specific allegations.
पुढे असं म्हटलेलं आहे, or prima facie evidence of their involvement, the court depreciated the growing tendency of involvement. आता जे tendency tendency to array the array all family members as accused merely due to marital discord between the spouses, म्हणजे तीव्र नापसंती माननीय सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेली आहे. असं म्हटलेलं आहे की ते जे रिलेटिव्ह आहेत पतीचे, तर त्यांच्या विरुद्ध there must be a specific allegation, particular आरोप पाहिजे की कोणत्या व्यक्तीने कोणत्या प्रकारच्या जो आहे तो गुन्हा केला, जसं की कुणी काय मागणी केली, कुणी कशा प्रकारे त्रास दिला, ह्या सर्व गोष्टी या स्पेसिफिक पाहिजे. आणि जर का वेग मोघम स्वरूपाचे अलिगेशन जर का असतील, आरोप असतील, तर अशा प्रकारच्या केसेस ज्या आहेत त्या कायद्याने चालू शकत नाहीत, असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो, आपण जर हे ही जी केस आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची, तर यावरून एक गोष्ट लक्षात येते की वेग स्वरूपाचा जो एफ आय आर आहे, मोघम स्वरूपाचा जो एफ आय आर आहे, तो कायद्याने चालू शकत नाही, असा या केसचा निष्कर्ष आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या युट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं जर कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर का फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.